भारतीय क्रिकेटचा स्टार फलंदाज विराट कोहली पुन्हा एकदा चर्चेत आहे. अलीकडेच त्याने गुजरात टायटन्सचे सहाय्यक प्रशिक्षक नईम अमीन यांच्यासोबतचा सरावानंतरचा फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट केला आहे. यामुळे त्याच्या वनडे पुनरागमनाच्या चर्चेला उधाण आलं आहे. मे महिन्यात इंग्लंड दौऱ्यापूर्वी टेस्ट आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेल्या कोहलीचा ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तीन वनडे मालिकेत समावेश होण्याची शक्यता आहे. ही मालिका एकोणीस ऑक्टोबर पासून पर्थमध्ये सुरू होईल. वनडे क्रिकेटमध्ये कोहलीचा विक्रम अतुलनीय आहे. एकावन्न शतके आणि चौऱ्याहत्तर अर्धशतके. ऑस्ट्रेलिया विरुद्ध त्याने एकोणतीस डावांत एक हजार तीनशे सत्तावीस धावा केल्या आहेत. वनडे क्रिकेटमध्ये कोहलीचा विक्रम अतुलनीय आहे. तीनशे दोन सामन्यात सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशीच्या सरासरीने चौदा हजार एकशे एक्क्याऐंशी धावा, एकावन्न शतके आणि चौऱ्याहत्तर अर्धशतके. ऑस्ट्रेलिया विरुद्ध त्याने एकोणतीस डावांत एक हजार तीनशे सत्तावीस धावा केल्या आहेत. I P L दोन हजार पंचवीस मध्ये त्याने आरसीबीला पहिले विजेतेपद मिळवून देताना पंधरा सामन्यात सहाशे सत्तावन्न धावा केल्या. त्यामुळे चाहत्यांना अपेक्षा आहे की ऑस्ट्रेलिया दौऱ्यात त्याची बॅट पुन्हा धडाडेल. पंधरा हजार वन डे धावा आणि अठ्ठावीस हजार आंतरराष्ट्रीय धावांच्या उंबरठ्यावर असलेला किंग कोहली पुन्हा मैदानावर चमकण्यास सज्ज आहे.